नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर यावर्षी बारावी सायन्सला असाल आणि तुम्हाला बारावी सायन्स झाल्यानंतर पुढं इंजिनिअरिंग साईडला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा मेडिकल साईडला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर तुम्हाला सी ई टी परीक्षा ही कंपल्सरी द्यावीच लागते. किंवा मित्रांनो, तुमचं बारावी सायन्स गेलेल्या वर्षी झालेलं असेल किंवा त्याहून गेलेल्या वर्षी झालेलं असेल आणि तुम्ही सी ई टीचा फॉर्म भरलेल्या नसल्यामुळे तुम्हाला जर ॲडमिशन मिळालेलं नसेल, तर तुम्ही यावर्षी सी ई टीचा फॉर्म भरून इंजिनिअरिंगला किंवा मेडिकल साईडला ॲडमिशन घेऊ शकता. तेही फॉर्म भरायचे सुरू आहेत. मित्रांनो, हा सी ई टीचा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे रे, फोटो पाहिजे, तुमचं सही पाहिजे, दहावीचं मार्क मेमो पाहिजे. तुम्ही तुमच्याकडे ई डब्ल्यू एस असेल तर ई डब्ल्यू एस लागतं. तुम्ही कास्टमधून येत असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागतं. आणि जर तुमचं बारावी सायन्स हे गेलेल्या वर्षी झालेलं असेल तर तुम्हाला बारावी सायन्सचं मार्क मेमो लागेल, दहावीचा मार्क मेमो लागेल. अशा पद्धतीने हे कागदपत्र लागतील. एवढ्या कागदपत्रावर सी ई टीचा फॉर्म भरला जातो. मित्रांनो, सी ई टीची पूर्णपणे परीक्षा कॉम्प्युटरवर होते. एम सी क्यू टाईपमध्ये याचे क्वेश्चन असतात. चार पर्याय पर्याय असतात, त्यापैकी एक पर्याय निवडून नेक्स्ट क्वेश्चनवर क्लिक करायचं असतं. याची परीक्षा मराठीमधूनही देता येते, इंग्लिशमधूनही देता येते किंवा उर्दू भाषेमधूनही देता येते. जर तुम्हाला मेडिकल साईडला ॲडमिशन घ्यायचं असेल तर पी सी बी हा ग्रुप निवडा आणि जर तुम्हाला इंजिनिअरिंग साईडला ॲडमिशन घ्यायचं असेल तर पी सी एम हा ग्रुप निवडा. जर तुम्ही मेडिकल साईड का इंजिनिअरिंग साईड यामध्ये कन्फ्यूज असाल तर दोन्हीही ग्रुप निवडून परीक्षा देऊ शकता. सी ई टीच्या फॉर्मची फीस मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी हजार रुपये आहे. कास्ट कॅटे कास्टमधून किंवा ई डब्ल्यू एसमधून जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला आठशे रुपये फीस आहे. सी ई टीचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत राहील. या सी ई टीची ता परीक्षा मित्रांनो, सोळा एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होईल. ही होती मित्रांनो सी ई टीबद्दल पूर्ण माहिती. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे कोण मित्र मैत्रीण बारावी सायन्सला असतील किंवा बारावी सायन्स झालेला असेल, त्यांना सी ई टीमुळं पुढं ॲडमिशन घेता आलेलं नसेल, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना हा फायदा होईल. धन्यवाद.